सावकारांचा उल्लेख झाला की अनेकांना त्यांच्या क्रूर वागणुकीची आठवण होते. शेतकऱ्यांना अडचणीत आणून अवाजवी व्याजदर लावून त्यांची जमीन बळकावण्याचे प्रकार वारंवार घडत आले आहेत. हे संकट केवळ आर्थिक नसून त्यामुळे शेतकऱ्यावर मानसिक तणाव येतो. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांसाठी सावकारांचे दडपण आत्महत्येचे कारण ठरते. सावकारांच्या वाढत्या जाचाला आळा घालण्यासाठी महाराष्ट्र शासनाने 2014मध्ये महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 लागू केला. हा कायदा शेतकऱ्यांना आर्थिक शोषणापासून वाचवण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरले आहे. सावकाराकडून जमीन पुन्हा मिळवण्यासाठी काय करावे? तर महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 अंतर्गत शेतकऱ्यांना त्यांची जमीन परत मिळवण्यासाठी ठोस तरतुदी करण्यात आल्या आहेत. सावकाराने जप्त केलेली जमीन परत मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी अधिकृत तक्रार दाखल करावी. तर अर्ज करण्याची प्रक्रिया बघा कशी आहे. तर फर्स्ट स्टेप, अर्ज कुठे करायचा? तर शेतकऱ्यांनी जिल्हा उपनिबंधक कार्यालयात जाऊन गोपनीय स्वरूपात अर्ज करावा. सेकंड स्टेप, अर्ज कसा लिहावा? तर साध्या कागदावर शेतकरी अर्ज सादर करू शकतात. कर्ज घेण्याचे पुरावे, सावकाराच्या तगाद्याची नोंद आणि व्याजाची माहिती अर्जासोबत जोडावी. थर्ड स्टेप बघा काय आहे. तर अर्जावर कारवाई केव्हा होईल? जर शेतकऱ्याच्या जमिनीची नोंदणी अर्जाच्या तारखेच्या 15 वर्षापूर्वी झाली असेल, तर हे प्रकरण महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 अंतर्गत निकाली काढले जाते. तर जमीन परत मिळवण्याची प्रक्रिया बघा. अर्ज प्राप्त झाल्यानंतर अधिकाऱ्याकडून कागदपत्राची पडताळणी केली जाते. सर्व माहिती योग्य असल्यास सावकाराच्या ताब्यातील जमीन परत मिळवण्यासाठी कारवाई सुरू केली जाते. अधिकारी कायद्याचा आधार घेत सावकाराकडून जमीन मुक्त करून शेतकऱ्याला परत देऊ शकतात. तर अशा प्रकारे सावकाराच्या ताब्यात असलेली जमीन तुम्ही कायदेशीर मार्गाने सोडवू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.